नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत सिद्धटेक येथील सिद्धिविनायक गणपतीची गोष्ट. व्हिडिओमध्ये पुढील विषय असणार आहेत. एक, पराभूत झालेल्या भगवान विष्णू यांनी केलेली गणपतीची आराधना. दोन, सिद्धिविनायक गणेश मंदिराची स्थापना. तीन, गुरख्याला झाले गणेशाचे दर्शन. आणि चार, अहिल्यादेवी होळकर यांनी केला मंदिराचा जीर्णोद्धार. तर ही गोष्ट पूर्ण पहा आणि शेअर करा. तुम्ही ashtavinayak ganpati दर्शनाबद्दल अनेकदा ऐकलं असेल, या आठ गणेशांचं दर्शनही घेतलं असेल, पण या प्रत्येक गणपतीच्या स्थापनेमागे एक गोष्ट आहे जी फारच कमी लोक जाणतात. त्यामुळे आम्ही ashtavinayak ganpati ही नवीन व्हिडिओ सिरीज बनवतोय, ज्यात आम्ही प्रत्येक गणेश मूर्तीच्या स्थापनेमागील कथा आणि वैशिष्ट्य सांगणार आहोत. यातील हा तिसरा व्हिडिओ आहे. तर या सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आम्ही असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बनवत असतो, तर व्हिडिओ आवडला तर शेअर करा. भगवान गणपती यांचे पूजन कोणत्याही कामात सर्वप्रथम केल्यास ते कार्य सुरळीतपणे पूर्ण होईल असे वरदान त्यांना भेटले होते. या वरदानामुळेच आजही सर्वप्रथम गणपतीचं नाव घेतलं जातं. यामुळे जेव्हा ब्रह्मदेव यांनी सृष्टीमध्ये मानवाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी गणेशाचा आशीर्वाद घेऊन या कार्यास सुरुवात केली. सर्व देवतांच्या मदतीने त्यांचे कार्य सुरू झाले. विष्णू भगवान क्षीरसागरात निद्रेत असताना त्यांच्या कानातून दोन राक्षस जन्मास आले. त्यांचे नाव होते मधु आणि कौढक. याबद्दल विष्णू यांना काहीच माहीत नव्हतं. हे दोन राक्षस पृथ्वीवर येऊन ब्रह्मदेवाबरोबर युद्ध करू लागले. त्यांनी प्रचंड उन्माद मांडला. त्यामुळे सर्व देवांनी याची माहिती भगवान विष्णू यांना दिली. ते तात्काळ मधु आणि कौढक यांचा वध करण्यासाठी पृथ्वीवर आले. त्यांच्यात भले मोठे युद्ध झाले. मात्र या युद्धामध्ये भगवान विष्णू यांचा पराभव झाला. त्यामुळे व्यथित होऊन ते कैलास पर्वतावर गेले आणि याबद्दल महादेव शंकर यांना सांगितले. शंकर विष्णुदेवांना म्हणाले की तुम्ही युद्धात जाण्यापूर्वी जर गणेशाचे नाव घेतले असते तर तुम्हाला नक्कीच विजय प्राप्त झाला असता. हे ऐकून विष्णुदेव एका टेकडीवर आले आणि त्यांनी गणेशाची तपश्चर्या केली. यावर प्रसन्न होऊन भगवान गणेश प्रकट झाले आणि विष्णू यांना विजयाचं वरदान दिलं. त्यांना तेथेच सिद्धी प्राप्त झाली. त्यानंतर त्यांनी त्या राक्षसांशी युद्ध करून त्यांचा वध केला आणि ते कार्य सिद्धीस नेले. यासाठीची सिद्धी त्यांना ज्या भागातील टेकडीवर मिळाली त्यांना सिद्धटेक हे नाव देण्यात आलं आणि जिथे गणपतीने दर्शन दिलं तेथे सिद्धिविनायक या गणेश मंदिराची स्थापना भगवान विष्णू यांनी केली.
तेव्हापासून हे मंदिर फार प्रसिद्ध आहे. पण अनेक वर्षांनंतर नैसर्गिक आपत्तींमुळे हे मंदिर पडले आणि गणेशमूर्ती लुप्त झाली. यानंतर असे सांगितले जाते की येथील एका गुरख्यास गणपतींनी दर्शन दिले आणि तेथील गणेशमूर्तीबद्दल सांगितले. तेव्हापासून तो त्या गणेशमूर्तीची पूजा करू लागला. बाजूने वाहणाऱ्या भीमा नदीच्या पाण्याने तो जलाभिषेक करू लागला. पाहता पाहता सर्वांना पुन्हा या गणेश मंदिराबाबत समजलं आणि या वास्तूस पुन्हा गणेश मंदिराचा आकार येऊ लागला. यानंतर अनेक वर्षांनी अहिल्यादेवी होळकर यांनी हिंदुस्थानातील अनेक मंदिरांचा पुन्हा निर्माण करण्याची मोहीम हाती घेतली होती. यामध्ये त्यांनी अनेक मंदिरांचा निर्माण केला. याच्या सुरुवातीसच त्यांनी सिद्धटेक सिद्धिविनायक मंदिराचा जीर्णोद्धार केला. तेव्हापासून हे मंदिर महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण देवस्थळ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेअर करून चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.